संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्यधर्म केला. हरिभजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. कोणाही नलगे साधनाचा पांग, करणे केला त्याग देह बुद्धी. हरी भजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. तुका म्हणे सुख समाधी हरी कथा, नेणे भवव्यथा गाईल तो. हरी भजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. पांडुरंगा करो
दुसरे
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. श्री गुरुं विठ्ठलानंदं परात्परं जगत्प्रभुं त्रैलोक्यव्यापकं देवं विशुद्धमत्यन्तनिर्मलम् ध्याये श्री विठ्ठलाख्यं समपदकमलं पद्मपत्रायताक्षं गंभीर स्निग्धहासं कटिनिहितकरं नीलमेघावभासं विद्युद्वासोवसानं मणिमय मुकुटं कुण्डलोद्भासिगण्डं मायूरस्रग्विभूषाभयवरसहितं कौस्तुभोद्भासिताङ्गम्.
महानामधारक संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय परमात्मा श्री विठ्ठल समचरणी आणि संत चरण कमळे माथा टेकून नमन करतो. पहिला नमस्कार पांडुरंगाला आणि दुसरा नमस्कार संतांना करून सद्गुरू बाबाजी चैतन्य कृपेने तुकोबाराय कथेचा विस्तार करतो. मी त्यांचा तुका दास आहे असं सगळ्या जगाला आवर्जून सांगतात. इथून पुढे 100 चरणाचं नमन तुकोबारायांनी पूर्ण केलं. वैकुंठवासी वैराग्यमूर्ती ब्रह्मीभूत गुरुवर्य सोपान काका महाराज इसादकर यांच्या 15व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं चालत असलेल्या या गंगोत्री आश्रम मालेवाडी परिसराच्या पंचक्रोशीमध्ये गोदामातेच्या पवित्र तटाकावरती आमच्या जनाबाईच्या, आपल्या सर्वांची माय जनामाय, संत जनाबाई महाराजांच्या गंगाखेड या जन्मभूमीच्या पंचक्रोशीमध्ये सद्गुरू बुवासाहेब महाराज ठाकूरबुवांच्या परंपरेमध्ये, सद्गुरू दत्तबाबा महाराज ठाकूरबुवांच्या परंपरेमध्ये, सद्गुरू मोतीराम महाराज, सद्गुरू मारुतराव महाराज या महात्म्यांची परंपरा पुढे चालवत वैकुंठवासी सोपान काका महाराज इसादकरांनी तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत भक्तिगंगेचा प्रवाह नेऊन सोडला आणि त्या भक्तिगंगेच्या प्रवाहामध्ये त्यांच्या संपर्कात आलेल्या सर्व जनमानसाला आणि त्यांनी सुस्नात केलेलं आहे. अशा या पुण्यपर्व काळावरती सेवेचा या उत्सवातला दुसरा दिवस आहे. आजची हक्काची परंपरेची शिरवळकर घराण्यातली सेवा आयोजित असताना पूज्य महाराजांच्या आणि आजीबाईचा आणि काहीतरी दवाखान्याचा अडचणीचा भाग महाराजांचा असल्यामुळे आज तुम्ही एका महात्म्याच्या घराण्यात जन्मलेल्या महात्म्याचं kirtan ऐकण्यापासून वंचित राहिलात. माझ्यासारख्या एका सामान्याचं kirtan ऐकण्यासाठी नाईलाजाने काय म्हणून तुम्हाला आज इथे पुढे बसावं लागतंय, परंतु मी माझं परमभाग्य समजतो. शिरवळकर घराण्याने जी गाथा आपल्या महाराष्ट्राला दिली त्या उज्ज्वल परंपरेच्या आणि महात्म्याच्या जागी उभा राहून सेवा करण्याचं भाग्य मलाही लाभतं. आमचे गुरुवर्य माऊली महाराज मुडेकर यांनी सकाळी फोन केला, म्हणजे कुठे आहेत गुरुजी? गुरुजी शाळेतच आहेत.
म्हणजे अशी अशी अडचण आहे महाराजांची, तुम्ही येता का? मी आज kirtan ऐकायला येणार होतो, पण मलाही माहित नाही. आले देवाची या मना तेथे कोणाचे चाले ना. इथे बाराबंदी घालून मला उभा राहावं लागेल आज. कधीतरी फडावरती बाराबंदी घालतो, पण आज ज्या परंपरेमध्ये बाराबंदी घातल्याशिवाय कीर्तनच केलं जात नाही, अशा एका दिव्य परंपरेशी संबंधित कीर्तनासाठी त्याला पोशाख म्हणतात वारकरी संप्रदायामध्ये. आणि हा राजाचा पोशाख आहे जुन्या काळातला. पंढरपूर पाटणी गा महाराजा सार्वभौम, आपला राजा पांडुरंग परमात्मा, त्या पांडुरंग परमात्म्याचा हा पोशाख आहे. असा पोशाख घालून या ठिकाणी काकासाहेबांची आज शिरवळकर काकासाहेबांच्या.